नमस्कार मित्रांनो, mi kokankar subhash. आज मी चाललो मंदिरामध्ये. आज शेंड्याचा निवेद आहे, निवेदारी चाललो. आज गावचं पहिला निवेद मंदिरात झाल्यानंतर मग प्रत्येक वाडीमध्ये प्रत्येकाची शेती असते, त्या शेतीचा नैवेद्य ठेवला जातो मित्रांनो. तो पण मी तुम्हाला दाखवतो. आणि गावचा नैवेद्य आहे मित्रांनो, गावातले मंडळ सर्व मंदिरामध्ये आहे. चला मित्रांनो, गावाला आलो हेच आता मंदिरात जातोय मित्रांनो, जातोय वाडी मंदिरात, वाडीतून मंदिरात आलो मित्रांनो वाडीमध्ये. मित्रांनो मंडळी आली गावातले पान न्यायला. हे बघा मंडळी पान न्यायला आले खाली निवेदन. चला मित्रांनो, आम्ही पानं घेऊन निघालो मंदिरामध्ये. हे बघा चवळीची पानं.
सगळे बुवा निवेद ठेवतात, कोकण पाठवतात.
हे बघा.
राजापूरवाले सगळे.
आपण कुठला आहे? आंबेरकर ना? हा, आम्ही आंबेरकर आहे, कोकणातलंच आहे.
आम्ही कोकणातलेच आम्ही. कारिंदे पण आमच्या झाले.
कुठं आहे? हे बघा. हां
अरे साजरा.
मित्रांनो मंदिरामध्ये आलोय. हे बघा मंदिर. मित्रांनो हे बघा मंदिर आमचं, ग्रामदेवता आंबेरे खुर्द काळकाई पावणाई. मित्रांनो फायनली आलोय मित्रांनो खाली मंदिरामध्ये. खाली निवेद आहे मित्रांनो.
अजून मागे राहा.
मित्रांनो, खाली जेवण चालू आहे शेंड्याच्या नैवेद्याचं. हे बघा मित्रांनो, जेवण चालू आहे. हो बोर्ड काय म्हणताय? हा.
ए बाबा, काबिलतान काबिलतान.
हे बघा, मंडळी इकडे पाना कापत आहे. आता इकडे बा. हाय मित्रांनो, पानं कापत आहे जेवणासाठी. मित्रांनो, आमच्या मंदिराचा आजूबाजूचा परिसर हे बघा. सूर्याला झाडू काढतोय. बघा, मंडळी बसली सर्व मित्रांनो मंदिरात. अजून आले नाही गावकरी. मित्रांनो, गावकऱ्यांची धावपळ. इकडे गाडी येणार आहे. हे बघा. आम्ही निघालो नैवेद्य ठेवायला वरती, तिकडे धारेवरती. हे बघा, काका, हे किरण आणि आपला सुर्वे तांब्या घेऊन निघाले मित्रांनो.
मध्ये येतो बावल्यावर मध्ये कुठे गावात इकडे चला, हाताली कशाला बाबा, चल.
बबन हाय, दिसतोच आहे. हो, जाऊ दे, मी थांबतो इथे.
टुटू टुटू.
गणपतीचा.
मित्रांनो, मंडळी निघाली वरती नैवेद्य ठेवायला.
रोड झालेला चांगला हायवेला, तिकडे खराब रोड होता खाली. हायवेला आमच्या बाजूला आणि गुलघाणी करतात.
हां, इथे बाजूला गुलगांधी करतो, ते दिवाळीमध्ये करणार आहे मित्रांनो.
मी पण सांगणार लग्न झालं
हे आमचे वसंत अवेरे, अरुण दादा, अजिंक्य दादा, पाठीमागे विजय शिंदे आहे, ते वरती आहे.
कुठे गुलघाणी करतात खाल्लं.
मित्रांनो, हे बघ, जंगल झालं इकडे, ते गुलगाणी घालतात आमच्या इथे लग्नाची. सर्व गावातली मंडळी असतात, जेवढे लग्न ठरले असते त्यांची.
तांब्याचे आहेत ना लहान मोठा कोपरा ना हा.
मित्रांनो, रवी काका आमचं निवेद घेऊन निघाले वरती.
देव पण गेले ना मुंबईला.
हे बघा आमचे काका,
देव गेले.
हे बघा मंडळी पाटण्याचे मित्रांनो.
देवाना जावाच लागतं, नाही तर गाडीला बरेच दिवस झाले.
हे बघा, एवढी मंडळी आली निवेद ठेवायला वरती मित्रांनो.
गव्हर्नमेंट गाडीला का त्याला द्यावा लागतो.
आमची मित्रांनो मंडळी आमची चुकली वाट, रस्ता चुकला. हे बघा,
हा इथं असा ओढा.
हा बघा रस्ता, रस्ता बोलतात. हा, हे बघा मित्रांनो, वरती डागेन जातो वरती धारेवरती. तर हे बघा डाग आमची, मंडळी दमली मित्रांनो. हे बघा
गोणी का गोणी घेऊन जातो.
मित्रांनो, वरती सीमेवरती आलेला इकडे धारेवर निवेद ठेवायला.
कोण जाणार नाही वाघ.
पुढ्याची पानं.
मित्रांनो, कुड्याची पानं काढायला निघालो देवासाठी. हो मित्रांनो, कुड्याची पानं बरोबर.
नाही ना इथे.
पोरांनो, साफ करा ना जागा गावात. हो. ए पोरीनो, गावात काढा.
कसा गेला?
त्या गावात काढ. काय रे पोरांनो, गुरं आणून तेवढी गावात नसती आता.
कुराण राखा, हे राखा, ते राखा.
आता कोण जो बघतोय काय?
होय. सांगा देवाला
देवाला सांगा, देव बरा म्हणा.
बाय.
बाई देवा बाय नाही ठिकाणाला बा गावचा कोण बा चला बाय माझे आज जरा बाय माझ्या शेंड्याचा निवेदाचा चौथा बाय आता मान्य करून घे. आणि अख्खा कोंडाचा कोण बाय माझ्याची सुखांत सांभाळ, कोण ठेवतील न ठेवतील सगळ्यांना सांभाळून घे बाया देवा.
कोयती कोणाची मोठी एवढी?
वाघेची.
कोणती मोठी कोयती?
<laughs> बारीक केले तिथे सगळ्यांना ये येतील का? अडीच तवाय का?
बारीक करा त्याला अर्धा आता काय बघतोस मग?
का फक्त सांगतो, हा घे अडीच तळवायचे.
तुला माझा खायला नाही सांगितलं?
हात कसे कापतात?
ते दारवाच्या मुलं ते.
त्याला पाणी ओढला.
होय.
हे ना बारीक कर, पाणी ओढला.
बारीक कशी कशी ही मग झाडं नको तिकडे करू.
कुठं रे? तर कसा जायचा ते तसे ते.
वसंतजीचं ये बा बरं किती लाव चौकात बसून लाव. त्यांनी भात वाढून पोळी पण लावायची, मी पोळी वाढतो.
खोबरं झाला. खोबरं दे.
इथं इथं समोर ठेव.
ठेव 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 खाली एकदम जाळीत नको ठेवू.
झाला. आता कोंबडा कुठं आहे?
ए कोंबडा ना.
तुम्ही जा जा.
बाबा.
कोंबड्याला पाणी होतं ना का पायावर?
अरे कोंबडा.
कोंबड्यावर पाणी वाचा वाच पायावर.
पाणी होतं ना.
आता निवेदन आला बोला हा.
बोला.
बोला बाय.
बाई.
आणि बाय
यास घे बाय कुठे तुझी बहिणी केला नाही यास घे. पुढं धर.
कापा.
माझ्या बी काहीतरी लागले या पंख सुटला का उलट पंख नाही काय?
कोंबडा कापला पलाला तरी पण याचा कोंबडा कापून नाही होत. हा, आता मग पुढं मानगुट धर.
सोड सोड रक्त सोड.
मानगुट बस. मानगुट धर आता पुढं.
बस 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 मानगुट
अरे बस मानगुट.
हा राईट याच्यावर या राईट या बाजूला ठेव. आत नको एकदम ठेवू बा. मग पाणी पाणी सोडायला लागेल ना मग. अच्छा.
संतोष
सगळ्यांनी तुम्हाला जे शिकलेलं आम्हाला ते हिरवा.
हे पानं घ्या जरा एक एक.
निवेद खा तू बाबा घे.
आता इथं मानकरी नाही तर.
खोबरा घे तुला काढून.
नाही होत.
मला दिली खायला.
शेतीवाडी थोडी करीत रस्ता रान हा मोकळा येतो.
ती पिशवीतच घे रे. पुढच्या वर्षी मोदीला सांगता.
आता घे टाकून घे. तिथं मग पाण्यात काढ या पिशवी. हो.
कोणा वाटतं.
अरे कुरडूचा बी 450 रुपये किलो आहे.
कुरडूचा नाही.
कुरडूचा, कुरडूचा 450 रुपये किलो. हा.
साडेचार का 4,500?
450.
बी गावल किती, झोडा किती लागतील कुरडू?
कुरडू काय, कुरडू का तर दुसरं काय?
कुरडू नाही.
कुरडू.
हे वावडंगा.
वावडंगाची वेगळी आहे.
माग आहे, माग
कुरडूचा बी पण औषध आहे.
हा?
कुरडूचा बी पण औषध आहे.
होय?
हे नव्याला बांधतो ना.
450 किलो काय साडेचार.
4,000 असेल तर.
4,500. कुरडू किती करा?
वाढून का ना? 300 रुपये देतो मी आता भैया. मग तर परवा त्यांनी द्यायला हवी होती, परवा द्यायला हवी होती.
सांगा देवाला.
हा, बरं.
खाली घेतलेलं आहे. बाय देवा.
मान्य करून घे.
चला घे. आता कोण मानकरी आहे त्याने पाच मानकरी घ्या पाच थोडी ना बुवा बाजूला. हा जांभळ्या
नाना घे.
हा जांभळ्या ठेवले. तो मानकरी कुठे आहे आता ते धरा. दुसरं कुठे आहे मानकरी?
जसा इकडे.
हा एक मानकरी. हा बघ बोलतात आहे का मेलो मानकरी पण तर अलग अलग सगळं आलं.
नवीन मानकरी, नवीन मानकरी सगळे.
एक आता कोणतरी राहिलाय मानकरी.
कारभारी.
हा कारभारी नव हा मानकरी हा.
बस झालं.
झालं सगळं आता. आता कोण राहिलं त्याने हा घ्या.
वाटा कोण आता येतो.
सर त्यांना दे.
थोडा थोडा सगळ्यांना दे.
आता देस
नाही, नाही, कुठून कुठून देस?
कुठून देस?
हा बघ इकडे राहिला इथे मध्ये.
पानावागी
हा नको हातावर झाला, झाला. आता हा नैवेद्य पण द्यायचा.
नैवेद्य पोरांना बघून ठेवा रे.
पहिली जाल केवढी होती आणि आता काय चालते हलते काय?
परत यायला लागत नाही.
काय फाटी भारी गावची फाटी.
बस.
दे दे ना, पुढे दे, पुढे दे.
मी म्हटलं फाट्याचा इथं डीक काढायला तर नाही का काढला.
म्हणजे न्याल एकदा.
बघा मित्रांनो, देवाचा नैवेद्य पुरी, खोबरा आणि भात.
अरे नाही ठेवलं तरी चालेल, संपवलं तरी पण चालेल, पण भात आपला नाही.
जरा हातावर भात.
थोडा
बस ना आता वाढल्याशिवाय भात पण नाही का संपत. दे, जरा भात दे.
बस करा खा.
हे बघ इकडे बघ.
आता अर्धा येतो तर अर्धा नाही येत.
मित्रांनो, आता आम्ही निवेद ठेवून निघालो खाली मंदिरामध्ये. शेंड्याचा निवेद झाला, आता मंदिरात जेवण आहे मित्रांनो. तिकडे चिकन बिकन आहे. चला जाऊ तिकडे आता. अजिंक्य आता काय बोलतोय? काय नाही बोलत, बोल रे काहीतरी. चला मित्रांनो, निघालो आता, ठेवतो पुढे पुढचं आता. मित्रांनो, आता मंदिरात आलोय. मित्रांनो, निवेद कोंबडा सोलवत आहे मंडळी.
आणि पाठव.
तर कोंबडा भातात आहे, आता साकटायचा कोंबडा.
आता साखर कोंबडा आहे म्हणून.
हा बघा, हे आमचे भाऊ आहे, हे आमचे युट्यूबर आहे, त्यांचे पप्पा.
ए विकास, तिखट कमी कर.
कोंबडा हुलपावा लागतो.
नाही काढ सगळ्यांचे गेला उद्या गोंडात मला सांगा.
हा तो शेंड्याचा आजचा.
शेंद्याचा नाही.
शेंड्याचा. हे दादा, काय पण बोलतोस तू?
हे म्हणजे आते काढायची असेल ना सध्या?
पण कमी कोणता होते?
हे पण द्यायला लागेल.
हा?
तीन चार ती द्यायला लागेल. काय रस्सा हो, रस्सा आहे. कमी कमी घे.
आहे, आहे, बरोबर आहे तिथे.
रस्सा आहे देसी.
कोण गेलेला नाही ना, राहिला बाहेर. कोण घरात गेला नाही ना याच्यातला?
रस्सा.